मंडळी, महाराष्ट्राला हादरवणारी घटना घडली. बालाजी देवाचा प्रसाद खाऊन एका गरीब कुटुंबावर अशी वेळ आली की तुम्ही ऐकाल आणि हादरून जाल. सगळ्या महाराष्ट्रात याच घटनेची चर्चा चालू आहे, पण ती घटना ऐकून तुम्ही नक्कीच हादरून जाल. सोलापूरमध्ये एकाच घरात दोन निरागस चिमुरड्यांचा मृत्यू झाला. आईवडील बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल झाले आणि या सगळ्या घटनेला जबाबदार आहे एक छोटीशी चूक. पण कोणती चूक? नेमकं काय झालं होतं त्या रात्री? ही गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत ऐकलीच पाहिजे, कारण एक छोटीशी दुर्लक्षामुळे आयुष्य कायमचं उद्ध्वस्त झालं. लष्कर परिसरात बेडर फुलजवळ एक छोटंसं घर, दहा बाय पाचची खोली. त्यात राहायचं बलरामवाले कुटुंब. युवराज मजूर माणूस, गवंडी काम करून घर चालवतो. सोबत पत्नी, आई आणि दोन लहान चिमुरडी लेकरं, हर्ष आणि अक्षरा. घर श्रीमंतीचं नव्हतं, पण मनं मात्र मोठी होती. दोन दिवसांपूर्वी ते Tirupati च्या दर्शनाला जाऊन आले होते. देवाचं नाव घेतलं, प्रसाद आणला आणि एकतीस ऑगस्टच्या रात्री नातेवाईक आले म्हणून सगळ्यांना तो प्रसाद वाटला. प्रसादानंतर आनंदानं, समाधानानं पाचही जण झोपी गेले. पण त्यांना काय माहीत ही झोप शेवटची ठरेल. सकाळ झाली, पण त्या घराचं दार उघडलंच नाही. अकरा वाजले तरी कोण बाहेर आलं नाही. नातेवाईकांनी फोन केला, प्रतिसाद नाही. गावकऱ्यांना शंका आली. ते घराजवळ गेले, दार वाजवलं आणि दार उघडल्यावर त्यांचा जीव थरकापला. घरभर एक विचित्र वास, गॅसचा गंध. आत पाचही जण बेशुद्ध, तोंडातून फेस येत होता. गावकऱ्यांनी किंकाळ्या फोडल्या, अरे देवा, काय झालं ह्यांना? सगळ्यांना धावत रुग्णालयात नेण्यात आलं. रुग्णालयात डॉक्टर धावत आले, तपासलं, पण दोन छोट्या देवदूतांचा श्वास थांबला होता. हर्ष, अजून शाळेत जाणारा छोटा गोंडस मुलगा, आणि अक्षरा, गोडशी चिमुकली. दोघांचंही भविष्य त्या रात्री संपलं. जिवंत राहिले फक्त आईवडील आणि आजी, तेही मरणाशी झुंजत. लोकांनी संतापानं डोकं धरलं. हे काय देवळं आहे का? तिरुपतीचा प्रसाद वाटला आणि मुलं मेलीत. कोणी शिव्या घातल्या, कोणी देवाला दोष दिला, कोणी म्हणालं ही कसली विटंबना आहे. गावकरी हादरले. लोकांच्या डोळ्यांतून राग आणि अश्रू दोन्ही वाहू लागले. पण खरी गोष्ट आत्ता समोर आली. ही मुलं प्रसादामुळे मेलीत का? देवाला दोष द्यायचा का? नाही. मृत्यूचं खरं कारण होतं एक छोटीशी चूक. त्या रात्री स्वयंपाक झाल्यावर गॅस नीट बंद केला गेला नव्हता. दहा बाय पाचच्या बंद खोलीत रात्रभर गॅस गळती होत राहिली. गॅसचं दुष्ट वायू घरात पसरलं आणि त्या झोपलेल्या पाच जीवांचा श्वास हळूहळू गुदमरू लागला.
सकाळपर्यंत दोन लेकरं संपली, बाकीचे बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात पोचले. सोलापुरातलं बलरामवाले कुटुंब आज उद्ध्वस्त आहे. देव, प्रसाद, नशीब याला कोणी दोष नाही, कारण खरी चूक आपलीच आहे. निष्काळजीपणा. एक लहानसं बटन बंद न केल्याने दोन जीव संपले. एक कुटुंब आयुष्यभर रडणारं झालं. म्हणूनच झोपायच्या आधी गॅस नीट बंद आहे का ते बघा. लहान चुकां मोठं संकट बनतात आणि आयुष्यभरासाठी पश्चाताप करून जातात. ही गोष्ट फक्त बलरामवाल्यांची नाही, ही गोष्ट तुमच्यासाठी धडा आहे.